सांगली जिल्ह्यातील साडेचार लाख लाडक्या बहिणींना लाडकी बहीण योजनेचा हप्ता, डिसेंबरचा हप्ता जो राहिला होता तो महिना अखेरपर्यंत सुद्धा मिळाला नाही. दुसरीकडे अर्ज पडताळणीत नाव राहिले का याची काहींना धाकधूक लागली आहे. जिल्ह्यातील साडेचार लाख बहिणींना डिसेंबरचा हप्ता येईल की नाही याचं टेन्शन आलेलं आहे. विधानसभा निवडणुकीनंतर तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अडीच लाख रुपये वार्षिक उत्पन्न असलेल्या महिलांसाठी लाडकी बहिण योजना सुरुवात केली. या योजनेतून अल्प उत्पन्नातील महिलांना दरमहा पंधराशे रुपये दिले. जुलैपासून योजनेची अंमलबजावणी सुरू केली. सुरुवातीला जुलैच्या पहिल्या आठवड्यात महिलांना आपल्या खात्यावरती पंधराशे रुपये मिळाले, पण त्यानंतर दोन तीन महिन्याचे एकत्रित तीन हजार रुपये आले. शेवटचा हप्ता सात ऑक्टोबरला मिळाला. त्यावेळी ना त्यावेळी नोव्हेंबरचाही जादा हप्ता दिला गेला. त्यानंतर निवडणूक लागली. निवडणुकीत लाडक्या बहिणींना महायुतीच्या पदरात भलं मोठं माप टाकलं. महायुती पुन्हा सत्तेवर आलं आणि मात्र डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात मिळणारा हप्ता अद्याप लाडक्या बहिणींना मिळालेला नाही आहे. निवडणुकी अगोदर योजना राबवण्यासाठी सरकार गंभीर होतं, मात्र सरकार निवडणूक निवडून आल्यानंतर पहिल्यासारखं गंभीर राहिलं नाही असे काही जण चर्चा करत आहेत. पण डिसेंबरचा हप्ता आहे त्याच्याकडे, त्यामुळे महिलांच्या नजरा या हप्त्याकडे लागलेल्या आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अधिवेशन संपल्यानंतर पै पैसे दिले जाईल असं सुद्धा जाहीर केलं आहे. तर असं काही टेन्शन घ्यायची गोष्ट नाही आहे. तुमचे पैसे तुम्हाला अगोदर तुमचे पैसे तुम्हाला मिळतीलच, परंतु काही जणांना असं वाटायला की ते पैसे मिळणार नाहीत. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महिलांसाठी लाडकी बहीण योजना आणली. ते मुख्यमंत्री होते तोपर्यंत अंमलबजावणी केली, मात्र नवीन मुख्यमंत्री आलेत, पैशाला उशीर झाला आहे, त्यामुळे पैसे येते का नाही असं खूप साऱ्या महिलांना चिंता लागलेली आहे. पण अशी काही चिंता करण्याची गरज नाही. आणखीन माहितीसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.